तर फायनली मित्रांनो, आत्ताच पाणी भरणं झालेलं आहे, कारण आपल्या शेतात आज फवारणी आहे, त्यासाठी आपण टोपले भरून ठेवलेले आहे. आणि मी आता शेतात आहे आणि हे आपलं पीक बघा, सोयाबीन किती मस्त झालेलं आहे आपलं आला. आणि पराठी सुद्धा ते टोपली होती मागच्या वेळेस, ती सुद्धा खूप मस्त निघाली. आणि तुम्ही बघू शकता आपलं सोयाबीन किती सुंदर निघालेलं आहे, तर ताशी लागलेला आहे. आणि हे आहे आपल्या आंब्याचं झाड आणि आंब्याचं सीझन आता संपलेलं आहे, कारण कच्चे आंब्याचं, पिकले आंबे अजूनही आहे. आणि पाणी याच्या आधी स्प्रिंकलरची पाईपलाईन टाकून ठेवलेली होती, कारण पाणी कधी येईल कधी नाही याची शंका नव्हती, त्यामुळे आधीच लावून ठेवलेली आहे. जेव्हा पाण्याची गरज असते तेव्हा आम्ही ते स्प्रिंकलरचं पाणी चालू करतो. आणि सध्या पाण्याची गरज नाही, आपल्या इकडं भरपूर पाऊस होत आहे आणि शेजाऱ्या पाजाऱ्याकडं पाणी होत नाही आहे, त्यामुळे जरासं दुःख आहे. आसपासच्या गावामध्ये पाणी नाही येत आहे, त्यांनासुद्धा पाण्याची गरज आहे. तर आमच्या इकडं न बरसता 2-3 दिवस तिकडं जाऊन बरसावा पाण्यानं, एवढी कृपा करावी आम्हाला. बरं आहे पाणी आता सध्या, अजून 2-3 दिवस नाही आलं तरी भागून जाते. हे बघा मित्रांनो, टू व्हीलर किती जोरात नेत आहे आणि हा हायवे रोड आहे, त्यामुळे खूप जोरात गाडी चालवतात लोकांनी, त्यामुळे जास्तीत जास्त हायवेवर आमच्या या रोडनं ॲक्सिडेंटसुद्धा जास्त होतात आणि लोक हायकाईच करत नाही, त्यामुळे जोर जोरानं गाडी चालवतात. ज्यावेळेस ॲक्सिडेंट होईल त्यावेळेस मग चुपचाप घरी जाऊन बसतात मोडमाड होऊन, त्याच्यापेक्षा गाडी हळू चालवलेली बरी. आमचा रोड खूप जोरात वाहतो. आणि हे आमचा डॉगी आराम फरमावत आहे. ओय गाट्यात लोईला लेकाचा, कोणची स्टाईल आहे का माहीत का याची, चालू दे. आणि हे आमचे प्रवीण भाऊ जे आज फवारा मारत आहे, खूप कष्टाळू मुलगा, शेतकरी ब्रँड म्हणून जवळ्यात ओळखल्या जाणारा <laughs> खरा शेतकरी राजा आमच्या जवळ्यातला, कोणी त्याला ओळखतं. खत होय का ते?
आणि आजचं वातावरण खूप मस्त आहे, कूल आहे, एकदम थंडगार. त्यामुळे पाणी येण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. समोरून ट्रक चाललेला आहे. तर मित्रांनो, प्रवीण भाऊनी नाश्ता केला नव्हता, त्यामुळे मी त्याच्यासाठी डबा घेऊन आलेला आहो. आता ते नाश्ता करणार, त्याच्यानंतर फवारा मारणार. आणि मी सुद्धा जेवलो नाही. आता तेवढा पसारा जिथं जिथं आपण टोपले भरलेले आहे तिथं वापस नेऊन ठेवणार आहोत. त्याच्यानंतर मी जाणार आहोत घराकडे. ते कुत्र्याची व खिचडी हा इकडे इथं घे चांगल्या जागेत. ये रे, काय ते लय फट्टू आहे रे, भीतर आहे लेकाचं. तर चला मित्रांनो, आता आपण हे पसारा घेऊन जाऊ टोपले जिथं भरले आहे तिथे. तर अशा प्रकारे मी आत्ताच तिथं आणि खत आणि विळा टोपल्याजवळ नेऊन ठेवलेला आणि आता मी जाणार आहोत घराकडे, कारण भूक जास्त लागलेली आहे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.